नमस्कार युट्यूब फॅमिली. शेजाऱ्यांच्या झाडाच्या फांद्या तुमच्या घरात डोकावतायत, मग फळे कुणाची? तर सापडला उपाय. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण काय आहे तो उपाय हे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. घर बांधल्यानंतर बहुतेक लोक हिरवळ आणण्यासाठी झाडे लावतात. तुमच्या शेजाऱ्यानेही झाड लावले असेल आणि त्याच्या फांद्या तुमच्या घरात येत असतील तर तुम्ही तोडू शकता का? मालमत्ता कायदा याबद्दल काय म्हणतो? तर आमच्या सोसायटीमध्ये आंब्याची काही मोठी झाडे आहेत, मात्र त्यांच्या फांद्या शेजारच्या सोसायटीमध्ये गेल्या आहेत. आता बऱ्याच वर्षांनी आंब्याच्या मोसमात या झाडांना चांगले आंबे आले आहेत आणि हे आंबे कुणी घ्यायचे यावरून वादविवाद दोन्ही सोसायट्यांच्या सभासदांमध्ये सुरू झाले आहेत. आमचे म्हणणे आहे की झाड आमचे असल्यामुळे आंबे आम्हीच घेणार, तर शेजारचे सभासद म्हणणार फांद्या आमच्या भागात असल्यामुळे त्याचा कचरा आम्ही साफ करतो, त्यामुळे आम्हीच आंबे घेणार. या बाबतीत काही कायदा आहे असे ऐकले तरी कृपया त्या संदर्भात मार्गदर्शन देण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. हा प्रश्न वाचून अनेकांना लहानपणी दुसऱ्यांच्या झाडावरील पाडलेले आंबे, चिंचा याची आठवण झाली असेल. पण कायदेशीर तरतुदींकडे वळण्यापूर्वी सोसायटीबाबत एक निरीक्षण नोंदवावेसे वाटते की सोसायट्यांमधील बहुतांश वाद हे इगोमुळे संवादाच्या अभावातून होतात. तर आपण म्हणालात त्याबाबत कायदेशीर तरतूद आहे आणि त्या ब्रिटिशांनी केलेल्या इंडियन इजमेंट ऍक्ट अठराशे ब्याऐंशी मध्येच आणि काही अंशी टॉट कायद्यामध्ये आहेत. या महत्वाच्या आणि क्लिष्ट कायद्याचे सार असे म्हणता येईल की विशिष्ट परिस्थितीमध्ये जागा आपली असली तरी अन्य व्यक्तीला काही प्रमाणात आणि काही गोष्टींबाबत हक्क मिळू शकतो आणि त्याला आपल्याला आडकाठी करता येत नाही. उदाहरणार्थ जाण्या येण्याचा रस्ता वापरण्याचा अधिकार किंवा आपल्याला दुसऱ्याच्या मिळकतीमधून पाणी घेण्याचा हक्क किंवा हवा उजेड मिळण्याचा इत्यादी हक्क. आपण उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरासाठी केरळ उच्च न्यायालयाच्या एकोणीसशे सत्याऐंशी सालच्या निर्णयाचा आधार घेता येईल. या निर्णयाप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या मालकीच्या झाडाच्या फांद्या जर दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीच्या जागेवर येत असतील तर अशा फांद्यांवर झाड मालकाचा कसलाही अधिकार नसतो आणि त्यामुळे अशा फांद्यांना आलेल्या फळा फुलांवरही झाड मालकाचा हक्क उरत नाही. हा निकाल देण्यासाठी न्यायमूर्तींनी ब्रिटिशकालीन विविध निकालांचा आधार घेतल्याचे दिसून येते. या केसमध्ये प्रतिवादीच्या मालकीच्या ताब्यातील झाडांच्या मोठाळ्या फांद्या वादीच्या जागेवर पसरल्या होत्या आणि त्यामुळे वादीला बांधकाम करण्यास अडथळा येत होता आणि प्रतिवादी फांद्या कापण्यास नकार देत होता. सबब उच्च न्यायालयाने निकाल दिला की आपल्या मालकीच्या झाडाच्या फांद्या दुसऱ्याच्या जागेवर न वाढून देण्याची जबाबदारी मालकावर आहे आणि ती खबरदारी त्याने घेतली नाही तर अशा दुसऱ्या व्यक्तीला त्या फांद्या कापण्याचा अधिकार आहे. आपल्या केसमध्येही असेच दिसून येते. दुसऱ्याच्या जागेत विनापरवाना जाऊन त्यांच्या झाडाची फळे तोडणे हा ट्रेसपास होऊ शकतो, पण दुसऱ्याच्या झाडाच्या फांद्या ज्या आपल्याकडे आल्या आहेत त्याची फळे घेणे हे काही ट्रेसपास होत नाही. त्यातच आपल्या झाडाच्या फांद्यांमुळे दुसऱ्याच्या अंगणात कचरा होत असल्यास तेव्हा ती दुसरी व्यक्ती आपल्या कचरा उचलण्यास सांगत नाही, मग फळांबाबत मात्र हक्क कसा दाखवता येईल असे या निकालाचे सार आहे. मात्र आपल्याकडे झाडे अथवा फांद्या तोडण्यासाठी महाराष्ट्र शहरी विभाग वृक्ष संवर्धन कायदा एकोणीसशे पंच्याहत्तर याच्या तरतुदी सर्वांना लागू होतात हे लक्षात घ्यावे. आपण सर्वच सुज्ञ आहात, त्यामुळे ज्यांनी झाडे लावली त्यांना धन्यवाद देऊन यातून मध्यम मार्ग नक्कीच निघेल असे बघावे. नाहीतर प्रकरण कोर्टात गेले तर दोघांनाही आंबे विकत घेणे परवडेल असे वाटायला नको.